पाच हजार किलोमीटर पाठलाग, दोनशे पन्नास सीसीटीव्ही फुटेज आणि बारा ट्रेन बदलून डाबकी रोड पोलिसांनी पॉक्सोमधील नराधमास इंदोर, मध्य प्रदेश येथून केली अटक. सहा सप्टेंबर रोजी पोलीस स्टेशन डाबकी रोड येथे कलम पासष्ट एक, पंच्याहत्तर एक, तीनशे तेहतीस, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन, तीनशे बावन्न बी एन एस सह कलम चार दोन, सहा एक, आठ बारा पॉक्सोनुसार गुन्हा दाखल झाला असून यातील फिर्यादी ही अल्पवयीन असून गणेश विसर्जन करण्याकामी फिर्यादी यांच्या घरातील सर्व सदस्य श्री गणेश विसर्जन करिता गेले असता अल्पवयीन फिर्यादी ही घरी एकटी हजर असल्याच्या संधीचा फायदा घेत आरोपी नामे लौहिद खान समीर खान बैद म्हणजे वय वर्ष अठ्ठावीस वर्ष, राहणार खैल मोहम्मद प्लॉट, डाबकी रोड, अकोला याने पीडितेच्या घरात जबरदस्तीने प्रवेश करून पीडितेला चाकूचा धाक दाखवत जबरीने लैंगिक अत्याचार केला. याबाबत फिर्यादीच्या जबानीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यातील आरोपीचे हालचालीचे तांत्रिक विश्लेषण केले असता आरोपी हा रेल्वे बसने सतत प्रवास करून भुसावळ, सुरत, अहमदाबाद, दिल्ली, आग्रा, झांसी, भोपाळ, गुना, ललितपूर, शिवपुरी, उज्जैन, देवास, इंदौर या मार्गावर प्रवास करत होता. प्रत्येक ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखा अकोला पथक हे रेल्वे स्टेशन व बस स्टँड, दर्गा, मंदिर, लॉजेस इत्यादी ठिकाणी चेक करत होते, परंतु आरोपी सराईत गुन्हेगार असल्याने मिळून येत नव्हता. सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा अकोला पथकाने मागील चार दिवसात चार चाकी वाहन, विमान, रेल्वे, ऑटो, बस अशा प्रकारे मिळेल त्या साधनाने अंदाजे पाच हजार किलोमीटर अहोरात्र प्रवास करून तसेच जवळपास दोनशे पन्नास C C T V footage check करून व एकूण बारा ट्रेन वेगवेगळ्या राज्यात चेक करून अथक मेहनत करून आरोपीस पकडण्यात यश मिळवलंय. अकोला येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.